आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता: संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. Mobile number 99759628. इस्लामपूर शहरात कोणत्याच प्रकारे अवैध धंदे सुरू नसून आजचे आंदोलन म्हणजे एक प्रकारचे स्टंटबाजी असल्याचे इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय हारूगडे यांनी सांगितले. इस्लामपूर शहरामध्ये अवैध धंदे ते सुरू असून ह्याला पोलीसच पाठबळ घालत असल्याचा आरोप करत भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य व माजी नगरसेवक विक्रम पाटील यांनी आज इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा देत आंदोलन केले. हे आंदोलन तासभर सुरू होते. यामध्ये कार्यकर्ते व पोलिसांच्यात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या संदर्भात इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय हारूगडे यांना विचारले असता त्यांनी वरील वक्तव्य करत इस्लामपूर शहरामध्ये काही चुकीचे घडत असल्यास नागरिकांनी तत्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधण्याचे संजय हारूगडे यांनी आवाहन केले. तसेच पोलिसांबाबत काही गैरप्रकार सांगून पोलिसांची बदनामी केली जात असल्याबद्दल वरिष्ठांशी बोलून संबंधितांवर कारवाई करणार असल्याचे सांगितले. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
आज जे आंदोलन झालं ते पूर्णपणे स्टंटबाजी करायचा प्रयत्न केलेला आहे आणि कुठल्या पक्षाचा पूर्ण पक्ष नव्हता तो, ठराविक चार लोक होती आणि त्यांना स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्यांनी ते आंदोलन केलेलं आहे. आमच्या विरोधात बोलून TRP मिळवायची पोलिसांच्या विरोधात. आमच्या इस्लामपूर पोलिसांच्या हद्दीमध्ये पूर्णपणे अवैध धंदे बंद आहेत आणि असे कोणते धंदे नाहीत, परंतु यांना राजकीय स्वार्थ साधण्यासाठी किंवा पोलिसांच्या बोलल्यावर जरा TRP वाढते ह्या दृष्टीने यांचे कार्यक्रम सुरू आहेत. असं कुठलाही प्रकार नाही आहे. लोकांच्याकडे आम्ही आवाहनसुद्धा केलेलं आहे की आम्हाला अवैध धंद्याविषयी माहिती द्या, गोपनीय नाव ठेवलं जाईल आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत. नाही, असं माझ्या जे आरोप केलेले पूर्णपणे त्यांनी खोटे आहेत, परंतु त्यांनी एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेऊन असं जे बदनामी करायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या वरिष्ठाशी बोलून मी त्याच्यावरती मानहानीचा दावा टाकणार आहे. आणि नागरिकांना सुद्धा आवाहन आहे की इस्लामपूर पोलिसांच्या हद्दीमध्ये कोणतीही चुकीची घटना घडत असेल तर त्यांनी आमच्या संपर्कात यावं, आम्ही त्याच्यावरती कारवाई करत आहोत. आणि जे असे चुकीचे काही लोक आहेत त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका.